एकनाथ शिंदे साहेब यांचा आज हा निश्चितच खरा शिवसेनेचा विजय आहे या विजयामध्ये आमचे सहकारी आम्हाला जे सहकारी करणार आहेत आमचे संचालक यांचा मी आभार मानतो पण असे काही गोष्टी झालेले आहेत शिवसेनेचे काय बाटगुळ लोक का। ज्यांनी अक्षरशः शिवसेनेशी काही घेणं देणं नाही स्वतःचे व्यवहार आणि स्वतःचे नाते गोते जपण्यासाठी आतापर्यंत शिवसेनेचा फक्त फायदा आणि फायदा घेतलेला आहे यांचा निधी घ्यायचा आज ते लोक कुठे आहेत ते करोडो रुपयाचा निधी शिंदे साहेबांनी ह्याला दिला आहे आज ते लोक कुठे आहेत आज काही लोक एम आयमध्ये आहेत काही काँ काँग्रेसचे पण नगरसेवक हो का तिकीटावर उभे आहेत जे हजार हजार नगरसेवकाचा हो आम्ही प्रवेश केला म्हणून असे खोट्या बातम्या देऊन शिंदेसाहेबाची दिशाभूल केली आज ते एकही लोकसोबत नाही माझी त्यांना चॅलेंज आहे की त्यांनी कमीत कमी आज हजार मारायला लागले तर पन्नास नगरसेवक त्यांनी निवडून आणावं तर मी त्याची पाठ ते मोठ्या प्रमाणात विकास केल्याचा दावा के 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 ते रुपये त्यांनी आणले होते विकास करण्यासाठी पण विकास विकास दिसत नाही काय केलेला दिसत नाही खऱ्या जनतेला तुम्ही जर प्रतिक्रिया विचारल्या विकास केला का भकास केलाय लोक त्यांना तुम्हाला नक्कीच सांगतील कारण जे कामं केलेत अक्षरशः तुम्ही जर बघितलात न्यूज चॅनलमध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे तीस तीस तुम्हाला सांगतो कामं असे केलेत की त्याचा कामाचा पिरियड कमीत कमी पाच वर्ष सहा वर्ष तरी रोज टिकायला पाहिजे सहा महिन्यात पूर्ण रस्ते उघडून जा रोड गेलेत आज अक्षरशः धुळी सगळं धुळीचं शहर झालेलं आहे पाथरीमध्ये काय विकास केला पूर्वी जे कामं झालेले होते तेच कामं चांगले होते यांनी त्याच्यावर रोडवर रोड केले आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं अक्षरशः लोक त्यांना त्यांची जागा दाखवतील जसं आपण म्हणले की निकृष्ट दर्जाचे काम झालेले पण आज आपण त्यांच्या विरोधात गेले म्हणून सांगतात त्याच्यापूर्वी आपण त्यांच्यासोबत होते कधी आपण असं म्हणले नाही किंवा आज आवाज उचलली नाही आम्हाला आतापर्यंत त्यांनी कधी बोलण्याची संधी दिली नाही आतापर्यंत आम्ही त्यांच्यासोबत होतो पण ते कधी आम्हाला शिंदेसाहेबांपर्यंत जाऊ दिलेलं नाही किंवा पक्षाच्या आपल्या कुठल्याही नेत्याशी आम्हाला संपर्क होऊ दिलेला नाही तर आम्ही आम्ही सर्वांनी मिळून एक निर्णय ठरलेला की आम्ही कटर काम करायला लागलो आम्ही तीन वर्षापासून अक्षरशः तळागळात शिवसैनिक शा जोडले शाखा ओपन केल्या मतदारापर्यंत पोहोचले यांच्या मतदाराच्या ओळखी नाही आहेत यांनी प्रत्येक गावातून दहा नावा लोकांचे सांगावं आम्ही परभणी ग्रामीण असन पाथरी असन मानोत असन सोनपेठ असन रात्रंदिवस आम्ही एक करून त्यांना केलेलं आहे हे मतं जे पडले हे पूर्ण ग्रामीण लोकांचे मतं त्यांना मुस्लिम समाजाने नाकारलेलं आहे दमदाटी करून हुकुमशाहीचं राजकारण त्यांनी केलंय का शंभर टक्के दमदाटी करून हुकुमशाही आतापर्यंत आमच्यावर सुद्धा त्यांनी खूप वेळ आमच्या सहकार्यावर त्यांनी दमदाटी करून तुम्हाला मारतो हनतो तुम्हाला कसा येता डामून टाकतो अशा धमक्या दिल्या आमच्या सहकार्याला पण आम्हाला सा साहेबांचा साथ आहे आशीर्वाद आहे शिंदेसाहेबांमध्ये म्हणजे तुम्हाला काही होणार नाही मी तुमच्यासोबत आहे तुम्ही करा आणि होऊन आमच्याकडे या असा पक्षाला आणि पक्षाच्या नेत्यांना ठेवून काम करण्याचं त्यांनी केलेलं आहे असा आरोप करता शंभर टक्के पक्षाला आतापर्यंत त्यांनी अंधारात आहे पक्षाची कुठलेच नाही मी आतापर्यंत कुठल्याही पक्ष परिस्थितीत त्यांनी पक्षाला नुसतं फायदा आणि फायदाच घेतलेला आहे आतापर्यंत ग्रामीण भागाशी लोकांना आता आमच्यासोबतचे सरपंच होते साठ सत्तर सरपंचांनी त्यावेळेस प्रवेश केलेला होता त्यांना एक कुठल्याही प्रकारचा निधी नाही त्याला भूलथापा करून नेले तिथं मुंबईला प्रवेश करायला लावले आज ते लोक आमच्यासोबत नाहीत जसं आपण म्हणले की अविश्वास ठाव दाखल झाल्याच्यानंतर काही त्यांचे कार्यकर्ते फेसबुकवरती सोशल मीडियावरती आप दोघांचं नाव घेऊन असं सांगत होते की तुम्ही निस्त गेटवर येऊन दाखवा आज काही असं घडलं का म्हणजे असं काही घडणार नव्हतं पोलीस प्रशासन आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं आणि अशी मारा घरायची आम्ही आंडू पांडू नाहीत आम्ही त्यांची जर ते बाउन्सर बाउंसर घेत असते तर आम्ही रुमन घेऊन येणारे माणसं आहेत आम्ही खेड्यातले ग्रामीण भागातले माणसं आहेत तशा धमक्या देणार नाहीत आमचा इतिहास आम बाळासाहेबांचे कार्यकर्ते आहेत त्यांना माहीत आहे आम्ही काय आहेत तर बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक म्हणून आपण आहात आपल्यासारख्या सर्व शिवसैनिकांना पातळीतल्या शिव कडवट शिवसैनिकाला काय आव्हान नगरपालिका इलेक्शन काय सांग नगरपालिकेची निवडणूक ही शिवसेनेच्या बाजूनच त्यांनी लढवायला लागलेत आमचं त्यांना शुभेच्छा आहेत पण लोकांनी विकास त्यांनी जे मोठे मोठे दावे केलेले आहेत आम्ही विकास केला आम्ही हे केलं आम्ही ते केलं प्रत्यक्षात तुम्ही लोकांपर्यंत पोहोचून जर तिच्या त्याच्या विचार ना तुम्ही त्यांना तर ते लोक नक्कीच सांगतील काय परिस्थिती आहे खऱ्या अर्थानं पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण मा बाळासाहेबाच्या विचाराचे शिवसैनिक भरपूर आहेत त्या बाळासाहेबाच्या विचारावर एकनाथभाई शिंदे यांनी जो उठाव केला त्यानंतर पाथरी पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये तत्कालीन नेते जे की जे की मोठ्या मोठ्या गप्पा मारतेत असे नेते त्यांना चोपन्न हजार मतदान शिवसैनिकांनी केलेलं आहे परंतु ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे होते एकनाथभाई शिंदेने आमच्यावर प्रेम कमी केलं नाही परंतु माध्यम म्हणून त्यांनी आम्हाला आमच्या नेत्यापर्यंत कधीही पोहोचू दिलेलं नव्हतं आणि म्हणून जो काही निधी असेल जो काही संपर्क असेल तो यांनी स्वतः लाटण्याचा प्रयत्न केला स्वतः लाटलं इतकंच नाही तर तुम्ही पाथरी विधानसभा मतदारसंघातल्या शिवसैनिकाला कुठल्याही कार्यकर्त्याला विचारा की एकनाथभाई शिंदेनं जे कोट्यावधी रुपये दिले त्यातला एक रुपयाही या शिवसैनिकाला मिळालेला नाही एवढंच नाही तर जे काही आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते नाना टाकळकर यांनासुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचाही निधी उभं राहण्यासाठी दिलेला नाही एकनाथभाई शिंदेनं जेवढे पैसे दिले ते सर्व हे आता जे तथाकथित नेते स्वतःला शिवसेनेचे म्हणतात यांनी स्वतः लाटला स्वतः घेतला कुठल्याही शिवसैनिक उभा राहिला पाहिजे त्यालाही लढ लढण्यासाठी बळ मिळालं पाहिजे अशा प्रकारचं कुठलंही काम आमच्या तथाकथित नेत्यांनी केलेलं नाही आणि म्हणून आज पाथरी विधानसभा मतदारसंघातले सर्व शिवसैनिक त्यांच्यावर नाराज आहेत ग्रामीण भागातले असतील शहरी भागातले असतील एकनाथ शिंदे यांना त्यांनी अंधारात ठेवण्याचं काम केलं काय शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांना त्यांनी वेळोवेळी अंधारात ठेवण्याचं काम केलेलं आहे वेळोवेळी विल अंधारात ठेवून त्यांनी निधी लाटण्याचं काम केलेलं ला आहे मागच्या वेळेस डी पी डी सीचे पैसे असतील यावेळेस डी पी डी सीचे पैसे असतील एवढंच नाही यावेळेस आत्तासुद्धा एकनाथभाई शिंदे यांना त्यांनी सांगितलं की आम्हाला शिवसेने शिवसैनिकाला उभं करण्यासाठी निधीची आवश्यकता आहे मागच्या वेळेस जवळपास चौऱ्याऐंशी कोटी रुपये निधी माननीय एकनाथभाई शिंदे यांनी बारा वाजता कलेक्टरला फो फोन करून शिवसेनेला द्यायला सांगितला शिवसेनेच्या कार्यकर्त्याला उभं करण्यासाठी द्यायला सांगितलं परंतु एकही रुपया खालच्या कार्यकर्त्याला मिळालेला नाही एवढंच नाही आत्तासुद्धा एकनाथभाई शिंदे यांना यांची वर्तणूक लक्षात आल्यामुळं यावेळेस एकनाथभाई शिंदे यांनी डी पी डी सीमध्ये कुठलाही फंड देण्यासाठी त्यांना कुठलाही पुढाकार नाही नाही किंवा कोणत्याही अधिकाऱ्याला फोन करून सांगितलेलं मोठमोठे विकास कामाचे दावे केले नगरपालिकेच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये विकास करू असं ते म्हणतात आणि तुम्ही तर सांगतात की करोचा निधी त्यांनी कर्जच केला नाही हे दावे कसे करतायत हे सगळे दावे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या एजन्सीवर काम करून सगळे काम बोगस केलेले आहेत आणि जे काही तुम्हाला दिसत आहे आता आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे होतो आता जे काही पाथरीच्या नाक्यावर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विराजमान होताना दिसत आहे हे न... पाथरी विधानसभेतील सर्व शिवसैनिकांनी मिळून तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे यामध्ये त्यांचं कुठल्याही प्रकारचं श्रेय नाही हे सगळं शिवसैनिकाचं श्रेय आहे हे स छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा हा पाथरी विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांना उभं करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे त्यांच्यासोबत भविष्यात काम करणार आपण आता आम्ही आम्ही शिवसैनिक आहोत आम्ही एकनाथभाई शिंदे यांच्या विचाराने चालणारे आहोत बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक आहोत आम्ही जो कोणी शिवसे जो कोणी शेतकऱ्याच्या बाजूने जो कोणी गौरगरीब जनतेच्या बाजूनं प्रश्न उभा करील आणि लढल त्याच्यासोबत आम्ही शिवसैनिक म्हणून नक्कीच उभं राहणार आहोत शिवसेनेची भूमिका खऱ्या अर्थानं मांडणाऱ्या शिवसैनिकाच्या सोबत आम्ही शंभर टक्के आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती आज तुम्ही खेचून आणलेली आहे एवढे मोठे नीतीच्या योजनामध्ये काय सांगाल तुम्ही आता शेवटचा ह्या आज खऱ्या अर्थानं आज जे काय पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शिवसैनिक बसलेलं आहे हे खरं तर एकनाथभाई शिंदे यांना त्यांच्या कामाची पावती मिळालेली आहे आणि हे एकनाथभाई शिंदे यांच्या विचारानंच हे खऱ्या अर्थानं नावारूपाला आलेलं आहे कारण पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तत्कालीन सभापती अनिलराव नखाते हे कोणालाही न विचारात घेता वेगवेगळ्या प्रकारचे अनाधिकृत काम, आणि भूखंड विकण्याचं काम करत होते आणि म्हणून आता जे काही आता जे आम... शिवसैनिक बसलेले आहेत त्या ठिकाणी ते नक्की शेतकऱ्याला न्याय देतील शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळवून देण्याचं काम करतील शेतकऱ्याच्या प्रत्येक आडी अडचणी सोडवण्याचं काम करतील या ठिकाणी ज्या ज्या सुखसुविधा कृषी उत्पन्न बाजार समितीनं शेतकऱ्याला दिल्या पाहिजे बाजारात आल्याच्या नंतर त्या सर्व सुखसुविधा या ठिकाणी मिळतील असं एक शिवसैनिक म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो